आपण बघू शकतात, आपल्यासोबत चिमुकल्या मुली आणि त्याचबरोबर शिक्षक स्वतः स्वच्छता अभियान चालू आहे. आपण शिक्षक आहेत, त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, काय बोलणार आपण?
आमची जिल्हा परिषद केंद्र शाळा खडकी, तालुका विक्रमगड, महाराष्ट्र शासनाचा नव्हे तर संपूर्ण देशभर स्वच्छता अभियानाचा हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय प्रोत्साहनपर आहे आणि खूप अभिमान वाटतं की आपलाही एक दिवस या श्रमदानासाठी आपण इथे देतोय. खरंच त्याचा अभिमान वाटतो आणि त्याचबरोबर आपली देशसेवासुद्धा होते. धन्यवाद.
आपण जेव्हा हे देशसेवासाठी अर्पण करतात एक दिवस, ह्याचा कुठकुठं आपण केलेला आहे?
हां, सध्या आता पहिल्यांदा आम्ही शाळेपासून आमची सुरुवात केलेली आणि गावातील काही जी चांगली ठिकाणे आहेत, अंगणवाडी, काही मंदिर आहेत आणि असे जे सार्वजनिक मोक्याचे ठिकाणे आहेत तिथे पण आपण बघतो की लोकांची ये-जा सतत चालू असते. अनावधानाने कधी कधी होत असते, कचरा वगैरे बाजूला पडत असतो, तर तो आपण उचलला आणि कचराकुंडीत टाकला तर त्याचं आणि त्याची योग्य विल्हेवाट लावली तर त्याच्यातून रोगजंतूची निर्मिती होणार नाही आणि आपलं आरोग्य चांगलं राहील.
आपल्यासोबत शिक्षिका पण आहेत, त्याचबरोबर आपली एक विद्यार्थिनी पण आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊ. दीदी, तुझं नाव काय आणि तू कुठली राहणारी?
समारुख सबीर वानखेडे माझं नाव. मी खडकी गावात राहते.
तुला ह्या स्वच्छता करते ह्याबाबत तू काय बोलशील?
मला स्वच्छता करायला खूप आवडते. मी घरापासून तर गावापर्यंत सगळी स्वच्छता करते.
तुला खूप आवडतंय?
हो.
अशीच तू स्वच्छता तुझ्या घरी पण ठेवते?
हो.
धन्यवाद.